हाय नमस्कार. तर आज पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओमध्ये का आमची सासूबाई दिसल बघा तुम्हाला. आणि इथं का नाही म्हणजे काल ज्योतिताईंना दाखवला होता की आम्ही बटाटा कसा बनवतो ह्याच्यासाठी वडापावसाठी, पण त्यांचा काय तेवढा क्लिअर झाला नाही. मग आज म्हणलं तुम्हाला दाखवा बटाट्याची रेसिपी की आम्ही बटाटा कसा बनवतो. तर आमच्या सासूबाईच बनवणार होत्या, पण व्हिडिओ करायचा म्हणलं की त्या म्हणलं बघा बाई तुमचं तुम्हीच. <laughs> मग सासूबाई करणार होत्या म्हणून मी व्हिडिओ करायला लागली होती, पण आपले ज्योतिताईच बसल्या बटाटा ही परतायला. हाय मोठी कडाय पण खरकटीच होती म्हणून नाही आणली. आणि बघुल्यात पण हलवायला जरा ही होत असं नाही ना.
हम्म.
हाय मोठी कडाय आमच्याकडं. तर हा बघा ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलाय.
तुमचं कढई बारकी आहे.
नाही ती उज्ज्वला ताईनं मला गिफ्ट मध्ये दिलेली ती आहे की मोठी लट.
हम्म.
आपण कशात काय काय टाकलं थांबा की.
मोहरी आहे का होत्या?
आता मोहरी कशी टाकणार, ते तळून निघेल का?
ते.
जिरे जिरे
नाही नसेल. टाकते जिरे.
संपले असं. जिरे ही टाकली बघा ह्याच्यात, कढीपत्ता, मिरची,
जिरे, कढीपत्ता आणि मिरची. तेल थोडं.
तेल थोडंच टाकलंय कारण का नाही बटाट्यात पण तेल आणि ते वडापावला पण तेल, आणि परत का नाही बटाटा परत हातावर,
बिल बिलीस होत जास्त.
नुसता तडका द्यावा लागतोय, हातावर परत येत नाही.
हा हातावर हा थापायला पण येत नाही काय नाही. आता ह्यात टाकले हळद, लय ऊन चमकते.
टाकलं काय?
हे आमचं पसार ह्याच्यात भरलेला असतोय वडापावचा.
चाकू आहे कुठं काय ते?
दुधाची पिशवी आणायची इसरली आज पण.
जेव्हा दूध आणल तेव्हा चहा.
चहाला गिरायक येत नाही.
हा.
कुठे चाकू?
नाही
हम्म. काय केलं?
ते आताच होत.
काय टाकलं ते ह्यात? धना पावडर.
धना पावडर घरी बनव.
धना पावडर मी घेतलेली विसरले. झोपेत न उठले आणि तुमचा फोन आला की लगेच आले निघून.
गाड्याची पूजा केली ती ना, ती राहिलेलं ती बारीक केलंय आणि तीच चांगली.
ओरिजिनल.
हम्म.
तर ह्या टाकला बघा बटाटा,
मीठ.
मीठ हे.
आता त्यात मीठ टाकायचंय. बटाटा ही ती सगळं आमचा अंदाजच असतंय ना. आम्हाला पण वाटतंय या की बटाट्याचा पोतच घेतलं तर आम्हाला परवडेल, हाय का नाही.
हम्म. कोथमीर भाजायची नसते वरण.
वरण टाकले हिरवे हिरवे झाले. आता आमची कोथिंबीर पण संपली शेवट.
हम्म, शेवट.
इथे बाबा आता
आता येईल ते सकाळ सकाळ आल्यावरच.
पेपर चांगला तिथं हात राहील.
बघा पक्कड जुगाड.
मग
आणि रोजच्या रोज आम्ही ताजा तवाना बटाटा पण वापरतो, म्हणजे ताजा म्हणजे रानातला आणलेला नाही, तर असा बटाटा नाही का परतलेला, रोजच्या रोज आम्ही वापरतो, रोज बनवायचा.
रोज शिजवायचा आणि रोज.
आणि आता आम्हाला अंदाज पण लागलेला की आमच्याकडून का ना रोज दोन किलो बटाटा संपतोय, है का नाही. दोन तासामध्ये दोन किलो बटाट्याचं अं, वडापाव संपत आमच्याकडून.
मीठ टाका अजून.
आमच्या दुसऱ्या पण सासूबाई आल्या त्या तिकडे बसल्या त्या. आता कॅमेरा फिरवला तर ऊन चमकतंय ना कॅमेरा, मग ब्लर दिसतंय सगळं. नुसते हे हे जे वड त्याची वड सगळी वड वड करून मला तर झोप सुद्धा भेट नाही. मग त्या छोकलीच्या बापामुळे रातभर जागा लागतंय, कोणच्या बी टायमाला फोन करतात आणि मला पैसे पाठव.
हम्म.
त्यांचा मालक माझ्या फोन पे वर पैसे पाठवतोय. त्यांना म्हणलं तुम्हीच फोन पे वापरा, म्हणलं ही मला काय नग, मला लागल्यावर तुमच्याकडून घेईन. तर मला म्हणतात मला नाही कळत फोन पेच. मग ती त्यांच्यासाठी मला पुन्हा अजून रातभर जागायला लागतंय.
बटाटा असा लई घ्यायचा नाही जाड, पातळ करायचं एवढं गोळा घे.
नाही वडा वडा पावाच्या मापात आहे की. मीठ बीठ बघा स्वतःने केल्यावर गोडच लागतं.
मीठच कमी आहे हा.
मला नाही का तुम्ही तुम्ही बघितले आहे तुमचा विश्वास.
मग उपास आहे की मला.
उपवास आहे की त्यांना शुक्रवार.
आता उद्याचा बटाटा आमच्या सासूबाईला बनवायला लावू. आजच बनवायला लावायचं होतं पण हे बसलं ना येड.
हम्म.
आता पाणी टाकायचं का त्यात? पाणी वतायचं आणि थोडं शिजवायचं.
हम्म. मग काय,
हा
अर्धी कळशी बसून हम्म.
हा का? मग बघूला मोठं ठेवायला पाहिजे होतं.
पाण्याचं
आज जागा बदलायची का त्या जागाला?
तिथंच राह पुन्हा बघू
जत्राच्या टायमाला तसं पण
जत्रेच्या टायमाला ढकलायचा गाडा आणून तिकडे. बरं वाटतं ती टँक काढाय तिथं जरा इकडं पडला
आता हे बनवलेला बटाटा त्या डब्यात काढून ठेवायचा. आज काय सारवून बिरवून घेतलं वाटतं.
अहो लयची झालतं पांढरं शेपट बी
सारवून घेतलं आणि हे करून बसली पायाला
काय केलं पायाला बघू?
उकळीच उकळीच हातात ना सुटकली.
करगोळी सुजली.
एक काम करायला गेलं आणि एक काम वाढवलं.
हम्म.
मोहरी पाहिजे होती.
आज आपल्या वड्यामध्ये मोहरी नाही बरं का, तरी पण टेस्ट लागतोय. साधं सुद्धा चांगलं लागतंय. सतरा इग्न टाकल्यावर पण नाही चांगलं लागत.
हम्म. करपायचं नाही, फिरपायचं नाही.
बघा भगुला सुद्धा करपवलं नाही काय नाही.
कुठं गुलाब आहे ना तर मोगरा.
घे की वडून अजून.
झालं की निघलं की
मोगऱ्यापेक्षा गुलाबाची त्यांचा किती
तू नाही शाळेत गेली होय?
गुलाबाची संख्या मोगरा किती
शाळेत गेली नाही काय तू?
का बे आजी काय म्हणते?
शाळेत का
नाही अजून गेले नव्हते.
हम्म.
सुट्टी घेतलेली.
होतो काय?
तीनशे पन्नास रुपये. दोनशे.
हम्म.
तर झाला आपला बटाटा बनवून. ही ताईनं मस्तपैकी असा बटाटा बनवला. आता ताईनं बटाटा बनवला, झाकून ठेवलाय ह्या डब्यामध्ये पॅक केलाय.
काय डबा.
इथं आपलं सगळं सामान आहे पिशवीत, वडापावच आहे. आता आम्ही निघालो गाडा लावायला. आता गाडा आम्ही संध्याकाळी तिथला काढतो आणि कुठं ठेवतो तुम्हाला दाखवते. चला इथं आपलं सुकट बोंबलच आहे. ए काय वे त्याला ध्यान दे बघ.
ही प हिथंच लावत होतो ज्योतिताईच्या इथं, पण माणसांना त्रास व्हायला लागला, मग त्याच्यामुळे आम्ही तिथला काढला. रात्री हवा का इकडं गवतात गवतात ठेवला होता, इकडं ठेवलाय. इथं लावला तर फिक्स राहीन बरं का, पण ही पण जागा लोकांची आहे, विचारायला ही माणसं नाहीत इथं. आता इथला गाडा आता आम्हाला काढायचा आहे. तर चला आता आम्ही आलोय गाडा लावायला, तर चला बाय. आला ज्योतिताई पण, चला इथं या मग आता.
नेमकं शिरावरच केलं.